आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेत महायुतीची सत्ता येणार हे स्पष्ट झालं. त्यामुळे आता सुरू झाली चर्चा, महापौर कोणाचा, उपमहापौर कोणाचा, त्याच्या पुढची चर्चा आहे स्थायी समितीचे सभापती कोण, आणि त्याच्या पुढं आणखीन एक महत्वाची चर्चा आता सुरू झाली, स्वीकृत नगरसेवक म्हणून कोणाला संधी मिळणार. मुळात स्वीकृत नगरसेवक किती, तर कोल्हापूर महापालिकेत तब्बल 8 स्वीकृत नगरसेवक होणार आहेत. विशेष म्हणजे 2.5 वर्षासाठी 8 आणि त्यानंतर 2.5 वर्षासाठी 8 असे तब्बल 16 स्वीकृत नगरसेवक कोल्हापूर महापालिकेत होणार आहेत. त्यामुळे संख्या मोठी आहे, इच्छुकांची संख्याही त्यापेक्षाही मोठी आहे. त्यामुळे आत्तापासूनच लगेच दुसऱ्याच दिवशी ज्या इच्छुक आहेत त्या पदासाठी त्यांनी आता आपल्या नेत्यांचा संपर्क वाढवायला सुरू केलेला आहे. अनेक नेत्यांनी काहींना शब्द दिलेला आहे की तू थांब, तू मदत कर, तुला स्वीकृत करतो. त्यामुळे थांबलेले, मदत केलेले आणि काही पराभूत सुद्धा आता आपल्याला स्वीकृत म्हणून महापालिकेत संधी मिळावी यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. कालपासूनच या प्रयत्नाला गती आलेली आहे. मुळात गेल्या 15 दिवसापासून याची हळूहळू चर्चा सुरू होती की आता मी हे केलेलं आहे, त्यामुळं मला या पदासाठी संधी मिळावी. म्हणजे दोर टाकून ठेवलेला आहे, रुमाल टाकलेला आहे काहींनी, त्यामुळे आता संधी कोणाला याची चर्चा वेगावली आहे. काँग्रेसला तब्बल 4 स्वीकृत नगरसेवक मिळणार, साधारणतः 10 नगरसेवकला 1 स्वीकृत नगरसेवक हे प्रमाण आहे. त्यामुळे काँग्रेसला 4 मिळणार, भाजपला 3 मिळणार आणि शिवसेनेला 1 मिळणार आहे. तिथं 2 मिळाव्यात म्हणून काही गोष्टी करता येतील का, गोळाबेरीज करता येईल का, राष्ट्रवादीची मदत घेता येईल का त्यासाठी, असं काही कायदेशीर अभ्यास सध्या सुरू आहे. म्हणजे भाजपच्या वाटणीचा एक शिवसेनेला देता येईल का याची चर्चा सुरू आहे. म्हणजे काँग्रेसला 4, भाजपला 3 आणि शिवसेनेला 1 हे जरी गणित असलं तरी यामध्ये काही फेरफार होण्याची चिन्ह आहेत. भाजपला 2 आणि शिवसेनेलाही 2 असं होऊ शकतं. अगदीच राष्ट्रवादीला सुद्धा एखादा मिळू शकतो कोणाच्या तरी कोट्यातून. त्यामुळे आता सध्या नेमकं किती होणार, 8 होणार हे नक्की आहे. कोणाचे किती होणार तो 1-2 फरक पडेल.
पण कोण होणार हे सगळ्यात महत्त्वाचं. आपण काही नावांची चर्चा करूया. हे होतील असं नाही, अंदाज आहे हा, ही प्रक्रियेतली नावं आहेत. काँग्रेसला तब्बल 4 माजी स्वीकृत नगरसेवक म्हणून नियुक्त करण्याचा अधिकार आहे. त्यामुळं साधारणतः यात अनेक काँग्रेस या पडत्या काळात ही आमदार सतेज पाटील यांना ज्यांनी साथ दिली त्यांचीच नावं यामध्ये येऊ शकतात. काही दिग्गज पराभूत झालेत, पण ते काँग्रेसला लाभदायक ही चेहरे आहेत. काँग्रेसच्या कठीण काळात त्यांनी आमदार सतेज पाटील यांच्या सोबत राहण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे कदाचित आमदार सतेज पाटील यातल्या एखाद्याला निश्चितपणे संधी देऊ शकतात, कारण त्यांनी काँग्रेस भक्कम ठेवलेली आहे. त्यामध्ये विशेषतः माजी नगरसेवक मधुकर रामाणे यांचं नाव येऊ शकतं. त्याशिवाय ईश्वर परमार ज्यांनी काँग्रेससोबत राहण्याचा निर्णय घेतला, भूपाल शेट्टे आहेत. हे दोघं तिघं काँग्रेससोबत राहिले पण पराभूत झाले. त्यामुळं यातल्या एखाद्याला निश्चितपणे कारण नाव यात येऊ शकतं. अगदी सुयोग मगदूम हे सुद्धा नाव येऊ शकतं, ज्यांनी आमदार सतेज पाटील यांच्याबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. काहींना शब्द दिलेला आहे आमदार सतेज पाटील यांनी, त्यामुळे त्या शब्दाची पूर्तता होण्यासाठी काही नवीन नावं सुद्धा येऊ शकतात. म्हणजे साधारणतः जाधववाडी, कदमवाडी, रुईकर कॉलनी या भागात काँग्रेसचा एकही नगरसेवक नाही, त्यामुळे या भागातल्या एखाद्याला संधी निश्चितपणे मिळू शकतात. अशा वेळी महेंद्र चव्हाण, प्रकाश पाटील अशी नावं पुढे येऊ शकतात. प्रभाग क्रमांक 10 आणि प्रभाग क्रमांक 11 मध्ये एखादी संधी या प्रभागात निश्चितपणे मिळू शकतात, कारण या भागात फारसे या पक्षाचा एकच नगरसेवक जयश्री चव्हाण यांच्या रूपानं निवडून आला. म्हणजे अखंड शिवाजी पेठ आणि मंगळवार पेठेत एकमेव नगरसेवक असल्यामुळं तिथे एखाद्याला संधी निश्चितपणे मिळू शकते. बुधवार पेठ आणि शुक्रवार पेठेत सुद्धा श्रीकांत बनसोडे, धनंजय सावंत या कोणास तरी विचार होऊ शकतो. पराभूत झालेल्याला संधी नाही असा जर निर्णय झाला तर यातल्या बऱ्याच जणांच्या नावावर आपोआप फुली मारली जाईल. त्यांच्या घरातल्या नावाचाही विचार होऊ शकतो, पण तो पुढचा टप्पा आहे. शिवसेनेनं साथ दिली, त्यामुळे शिवसेनेला एखादी संधी निश्चितपणे आमदार सतेज पाटील हे देऊ शकतात. त्यातलं पहिलं आग्रहाचं नाव हे सुनील मोदींचं येईल, कारण सुनील मोदींनी माघार घेतली या सतेज पाटील यांच्या शब्दाला मान देऊन, आणि महापालिकेत सुनील मोदी यांच्यासारखा अभ्यासू कारभारी काँग्रेसलाही अत्यावश्यक असल्यामुळं सुनील मोदी यांना काँग्रेसच्या वतीनं किंवा शिवसेना आणि काँग्रेसची आघाडी असल्यामुळे त्यांचं नाव पुढे जाऊ शकतं. याशिवाय आणखी काही नावं ऐनवेळी पुढे येऊ शकतात.
त्यांच्या नावाचा आपण नंतर निश्चितपणे चर्चा करू. भाजपच्या वतीनं 3-4 नावं चर्चेत आहेत. एक नाव निश्चितच आहे, ते काही झालं तरी पुन्हा नगरसेवक, स्वीकृत नगरसेवक होणार. यापूर्वी 4 वेळा ते स्वीकृत नगरसेवक झाले आहेत, आता 5व्यांदा ते निश्चितपणे स्वीकृत नगरसेवक म्हणून महापालिकेत जाणार म्हणजे जाणार. ते नाव आहे प्राध्यापक जयंत पाटील, यांचं नाव ऑलरेडी निश्चित झालेलं आहे. दुसरं नाव आहे विजय सूर्यवंशी, माजी नगरसेवक, स्थायी समितीचे चेअरमन, माजी चेअरमन विजय सूर्यवंशी यांनाही थांबवताना शब्द दिलाय की आपल्याला स्वीकृत करण्यात येईल, त्यामुळे ह्या नावाचा विचार निश्चितपणे होऊ शकतो. तिसरं नाव आहे विजय जाधव, महानगर अध्यक्ष भाजपचे, किंवा त्यांच्या पत्नी दीपाली जाधव या लढणार होत्या, पण पक्षानं त्यांना थांबवण्याचा आदेश दिला, त्या थांबल्या, त्यामुळे त्यांच्याही नावाचा विचार निश्चितपणे इथं होऊ शकतो. राहुल चिकोडे हे पराभूत झाले अगदी थोडक्या मतानं, केवळ 40 मतानं पराभूत झाले, त्यामुळे त्यांना सुद्धा निश्चितपणे संधी देण्याबाबत विचार होऊ शकतो. या नावाशिवाय आणखी काही नावं चर्चेत आहेत, ती नावं पुढच्या भागात निश्चितपणे सांगेल. शिवसेना एक जागा मिळणार की 2 जागा मिळणार यावर बरंच अवलंबून आहे, पण प्रसाद सुजित चव्हाण यांना पालकमंत्र्यांनी शब्द दिलाय की तुम्हाला स्वीकृत निश्चितपणे केलं जाईल, त्यामुळे प्रबळ दावेदार आहेत सुजित चव्हाण. त्यांनी माघार घेतली, म्हणजे पक्षाच्या विरोधात जाऊन त्यांनी अर्ज भरला होता जनसुराज्यच्या वतीनं, पण त्यांनी माघार घेतली, तेव्हा शब्द दिला की आपल्याला स्वीकृत सदस्य करता येईल. त्यामुळे प्रसाद चव्हाण हे पहिलं नाव आहे. दुसरं अनेक महत्त्वाचं नाव आहे रत्नेश शिरोळकर, ज्यांनी या 15-20 दिवसात अतिशय चांगलं काम शिवसेनेच्या वतीनं समन्वयक म्हणून चांगली भूमिका बजावलेली आहे, त्यामुळे त्यांचंही नाव अग्रक्रमानं घेता येईल. नाना कदम यांनी, सत्यजित कदम यांनी जर इच्छा व्यक्त केली तर त्यांचं नाव 100% येऊ शकतं, पण त्यांच्या इच्छेवर आहे. त्यांनी जर नकार दिला तर ते होणार नाही. याशिवाय आणखी काही नावं चर्चेत येऊ शकतात, त्यामुळे शिवतेज खराडे आहे, पूजा नाईक नवरे आहेत, आणखी काही नावं याशिवाय जे पराभूत झाले त्यांची नावं येऊ शकतात. पण पराभूतांना स्वीकृत सदस्य नाही हा जर पुन्हा निर्णय झाला तर यातल्या जे पराभूत झाले त्यांना संधी मिळणार नाही. राष्ट्रवादी अजित पवार गटाला सुद्धा एखादं पद मिळू शकतं. जनसुराज्यने जर पाठिंबा दिला तर त्यांचाही विचार होऊ शकतो एखाद्या पदासाठी, पण सध्या तरी फारशी गरज नाही त्यांना, त्यामुळं निश्चितपणे फार यावर चर्चा होणार नाही. हे झाले सध्या चर्चेतले स्वीकृत. याला वेळ आहे, अजून तब्बल 1 महिना लागेल या सगळ्या प्रक्रियेला. आधी महापौर आरक्षण पडणार, महापौर निवडणार, उपमहापौर निवडणार, स्थायी समिती चेअरमनची निवड होणार आणि हे सगळं झाल्यानंतर मग स्वीकृत सदस्य. नेत्यांनी अनेकांना शब्द दिलेले आहेत, त्या शब्दाची पूर्तता करताना त्यांची दमछाक निश्चित होणार आहे, कारण इच्छुकांची संख्या प्रचंड आहे.
आणि नियुक्त करायचे आहेत फक्त 8. त्यातल्याही विरोधीला 4 आहेत, सत्ताधाऱ्यांना 4 आहेत. बघूया आता काय होते या पुढं. आपण अशाच महापालिकेच्या राजकीय बातम्या आपल्याला हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.